Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अपघात झाला, रुग्णवाहिका आली, पण ॲम्ब्युलन्सचा ब्रेकच लागेना. खंबाळेत आरोग्य विभागाचा गलथान कारभार आला समोर. खटारा गाड्या पाठवून सुरू आहे रुग्णांच्या जीवाशी खेळ. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. हॅशटॅग डीफी परफेक्ट मेन्सवेअर, आळसंद. सर्वेसर्वा धनराज पवार.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
खानापूर तालुक्यातील खंबाळे भाळवणी इथं एक चारचाकी कार व दुचाकी मोटरसायकल यामध्ये अपघात घडला. विटा कुंडल रोडवरील हा अपघात खंबाळे येथील ग्रामस्थांनी बघितल्यानंतर तातडीनं त्यांनी एकशे आठ या नंबरवर फोन केला. अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. काही वेळानंतर ॲम्ब्युलन्स अपघातस्थळी आली, परंतु ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आल्यानंतर सदर गाडीचा स्टार्टर लागत नव्हता आणि स्टार्टर लागला तर गिअर पडत नव्हता, गाडीला ब्रेकही नव्हता. पुढील व पाठीमागील चाकांना दगड लावून अक्षरशः ॲम्ब्युलन्स थांबवण्यात आली होती. अशी ही अवस्था आरोग्य विभागाची असताना ज्या ॲम्ब्युलन्समधून कर्मचारी आले होते त्यांना अपघातस्थळी जखमींना कशी मदत करायची हे देखील माहिती नव्हतं. एकतर खटारा गाडी घटनास्थळी पाठवण्यात आली होती आणि जी पाठवली त्या गाडीनं अपघातग्रस्तांना मदत मिळणं कठीण होतं. या प्रकारानंतर खंबाळे गावातील ग्रामस्थांनी आरोग्य विभागाला धारेवर धरलं. एखाद्या रुग्णाला तातडीनं उपचाराची गरज असताना अशा गाड्या पाठवून लोकांच्या जीवाशी खेळण्याचा उद्योग आरोग्य विभागानं सुरू केलाय, याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली.
आता इथे एक ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर ॲम्ब्युलन्स बोलवली गेली, तर ॲम्ब्युलन्स बोलवल्यानंतर ॲम्ब्युलन्सची दुरावस्था अशी होती की आरोग्य विभाग काय करते किंवा हॉस्पिटल काय करते काय कळेना. ॲम्ब्युलन्स ढकलून चालू करायला लागते. हे आता म, आपल्या गावातले पवन माने वगैरे, आरशू वगैरे हे पोरांनी बघितलं तर अवस्था एकदम ॲम्ब्युलन्सची बेकार होती. तर ही अशी डॉक्टर आणि ॲम्ब्युलन्स जर असेल दवाखान्यात तर लोकांची कशी सोय किंवा होणार? कशी ॲम्ब्युलन्स होती?
ॲम्ब्युलन्स स्टार्टर न स्टार्टर लागत नव्हतं, त्याचा गेअर व्यवस्थित पडत नव्हतं, साधा हँडब्रेक सुद्धा नाही त्या गाडीला. असे डॉक्टर पाठवते त्यांना स्ट्रेचर काढायचं सुद्धा माहित नाही.
अशी आरोग्य विभागाची एक बेकार अवस्था झाली आहे. प्रशासनाला.
एखादा पेशंट ऍक्सिडेंट झाल्यानंतर रोडवरचा पोचवायचा म्हणलं तर तिथं गाडी व्यवस्थित नाही आणि गाडी वेळेत पण येत नाही आणि डॉक्टर त्याच्याबरोबर येणार आहे ते पण त्यांना माहिती नसणार येते.
टायमिंगला येत.
तर याच्यावरती जरा प्रशासनाने लक्ष चांगलं घातलं पाहिजे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.